श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी चार किलो चांदीची घागर अर्पण. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती यांना वैकुंठवासी हरिभक्त परायण जयदेव हरी भोईर यांच्या स्मरणार्थ भोईर बंधू यांनी आज दिनांक सव्वीस जून रोजी चार किलो दीडशे ग्रॅम वजनाची चांदीची घागर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी अर्पण केल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. त्याबद्दल देणगीदार यांचा मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी श्रींची प्रतिमा व उपरणे देऊन यथोचित सन्मान केला. त्यावेळी विभाग प्रमुख संजय कोकीळ उपस्थित होते. या चांदीच्या घागरीचे सुमारे चार किलो दीडशे ग्राम वजन असून त्याची अंदाजित रक्कम चार लाख तेहतीस हजार होत आहे. देणगीदार हे विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त आहेत. सद्यस्थितीमध्ये आषाढी यात्रा दोन हजार पंचवीसच्या कालावधी सुरू असल्याने भाविकांची मंदिर परिसरात व दर्शन रांगेत गर्दी होत आहे. देणगीदार भाविकांना देणगी देण्यासाठी ज्यादा स्टॉलची निर्मिती करण्यात आली आहे. याशिवाय सोने चांदीच्या स्वरूपातील वस्तू भेट स्वीकारण्यासाठी स्वतंत्र विभाग निर्माण करण्यात आला असून त्यासाठी विभाग प्रमुख, लिपिक व अनुभवी सराफांची नियुक्ती करण्यात आली आहे. इच्छुक भाविकांनी देणगी व सोने चांदी भेट वस्तू देण्यासाठी मंदिर समितीच्या कार्यालयात संपर्क करावा असे मंदिर समितीच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.